मस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडवला. नमस्कार, मी शिवानी सचिन आंधळकर. मी आता आठवी शिकत आहे. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या मित्र आणि मैत्रिणी, सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज पंधरा ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन. मित्रांनो, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. ती सकाळ प्रत्येक भारतीयांसाठी खूपच वेगळी अशी होती. सुमारे दीडशे वर्ष होऊन अधिक वर्ष गुलामगिरीची चादर ओढ ओढून गुदमलेल्या श्वासाला स्वातंत्र्याने मोकळा श्वास मिळाला होता. केवळ दिल्लीच्या लाल किल्ल्यावर तिरंगा ध्वज फडकलेला नव्हता, तर तो प्रत्येक भारतीयांच्या हृदय झळकलेला होता. पण या स्वातंत्र्याची कथा फार मोठी आहे. वीरांचे बलिदान, स्वातंत्र्य सैनिकांचे स्वातंत्र्य लढ्यातील योगदान यातूनच स्वातंत्र्याचे स्वप्न साकार झाले. केवळ सोशल मीडियावर, व्हॉट्सॲपवर स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देणे म्हणजे देशप्रेम नव्हे, तर आपला भारत देश, ज्या देशाला स्वतःचा स्वर्णिम इतिहास आहे, उज्ज्वल परंपरा आहे, आज प्रत्येकालाच वाटते आपला भारत देश जागतिक महासत्ता बनला पाहिजे, विश्वगुरू बनला पाहिजे. त्यासाठी कुठल्याही नव्या टेक्नॉलॉजीची गरज नाही, तर त्यासाठी समतेची, एकतेची, बंधुतेची टेक्नॉलॉजी पाहिजे. त्यासाठी कुठल्याही मंत्रतंत्राची गरज तर माणुसकीच्या मंत्राची गरज. आज माणुसकीच्या मंत्राची आहे. मित्रांनो, आज भारत देश अब्जावधी असलेला देश आहे. प्रत्येकालाच वाटते आपला देश जागतिक महासत्ता बनवून जगाचे नेतृत्व करतो आणि ही जर देशाविषयीची भावना ओळख आपला भारत विकसित जागतिक महासत्ता बनून जगाचे नेतृत्व करू शकतो. आणि जर तेवढंच म्हणते, आओ झुके सलाम करे उनको जिनके हिस्से मुकाम आता है, झुके सलाम करे उनको जिनके हिस्से में ये मुकाम आता है, खुशनसीब होता है होता है वो खून जो देश के काम आता है, खुशनसीब होता है खून जो देश के काम आता है. मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, मंजिल उन्हीं को जिनके सपनों में होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है, से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. एवढे बोलून.